गुलाब असेल तो. मग तो मला म्हणेल, ए क्या बोलती तू? मग मी त्याला म्हणेन, क्या मैं बोलू?
ए सुन, जातेस का मुंबईला?
सुना. काय करू जाऊन मी मुंबईला?
पाणी भर, कपडे धु, भांडी घास. चल निघ इथून आता.
बघतेच तुला नंतर.
नमस्कार मंडळी, मी अ, अभिनेता भूषण कडू आणि अ, आज एक वेगळं औचित्य साधून तुमच्यासमोर आलो आहे. या उन्हाळ्याच्या सुट्टीत पाहिलं ना, खूप गरम होतं आहे, तर अ, ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीत, या उन्हाळ्यामध्ये छान छान थंडगार हास्याचा शिडकावा जर हवा असेल तर अ, आमचं नाटक बालनाट्य जे आहे राक्षस शक्तिमान मुलं युक्तिमान, ते नाटक बघायला नक्की या, आवर्जून उपस्थित राहा. आमचे सगळे बालकलाकार आणि अ, नाटकातले सगळेच कलाकार, तंत्रज्ञ मन लावून आणि जीव लावून काम करतात. तुम्ही पण या आणि ह्या नाटकाचा नक्कीच आस्वाद घ्या. लक्ष ठेवा जाहिरातीकडे, नाव नाटकाचं नाव लक्षात ठेवा, राक्षस शक्तिमान मुलं युक्तिमान. धन्यवाद.
मायावी, मी आहे राक्षस मायावी. सांगा तुमचे काम, मी वाढवा तुमची शान. माझं नाव आहे राक्षस शक्तिमान. या!
या नाटकाचे लेखक महाराष्ट्राचे लाडके विनोदी कलाकार भूषण कडू यांना सुद्धा मी रंगमंचावर आमंत्रित करतोय. बालनाट्याचे बालनाट्याचे निर्माते अभिजित भालेराव यांना मी रंगमंचावर आमंत्रित करतोय. आपल्या नाटकाचे सूत्रधार व मराठी नाट्य परिषदेचे बोरिवली शाखेचे अध्यक्ष प्रभाकर सावंत उर्फ गोट्या काका यांना मी आमंत्रित करतोय. तसेच बालनाट्याचे व्यवस्थापक शाश्वती सावंत यांना सुद्धा मी रंगमंचावर आमंत्रित करतो. तसेच अनिल कृष्णा राणे, कृष्ण शारदा नाट्याविष्कार कला अकादमी यांचे मी आमंत्रण या रंगमंचावर करतोय. त्यांची ओळख अशी की त्यांनी सोळा बालनाट्य मस्कतमध्ये केली आहेत, चार बालनाट्य केली आहेत, दोनशे पन्नास मुलांना ट्रेन केलं आहे. महाराष्ट्र शासनाने याची दखल घेतलेली आहे. असे अनिल कृष्णा राणे. मी भूषण कडू सरांना विन विनंती करतोय की गोट्या काका यांचे आपण यथोचित मानसन्मान करावा.
मी दोन्ही घेते मी.
अजय राणे यांना मी विनंती करतो की कृष्ण शारदा नाट्याविष्कार कला अकादमीचे अनिल कृष्णा राणे यांचा यथोचित मानसन्मान करावा. झालं?
झालं.
थोड्याच वेळात नाटकाच्या दुसऱ्या अंकाला आपण सुरुवात करत आहोत. कट.
नाही.